पेण तालुक्यातील हेटवणे वाडी येथून केवळ 4 वर्षांची चिमुकली बेपत्ता झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलीस प्रशासनाने मोठ्या प्रमाणावर शोधमोहीम हाती घेतली आहे. मिळालेल्या माहितीनुसार बुधवार दिनांक 12 नोव्हेंबर रोजी सकाळी 8 वाजता किशोरी किरण महालकर, वय 4 वर्ष 6 महिने, ही आपल्या आईसोबत गावाबाहेरील नाल्याजवळ शौचासाठी गेली होती. आईने तिला नाल्याच्या काठी उभी ठेवून काही अंतरावर गेल्यानंतर चिमुकलीने आवाज दिला, "आई, कुठे आहेस तू?" यावर आई म्हणाली, "बाळा, आलोच मी." पण काही क्षणांतच ती मुलगी अचानक बेपत्ता झाली. काही वेळानंतर मुलगी दिसेनाशी झाल्याचे लक्षात आल्यानंतर आईने आरडाओरड सुरू केली. गावकऱ्यांनी तात्काळ शोधकार्य सुरू केले, परंतु आसपासच्या परिसरासह गावाला लागून असलेल्या घनदाट जंगलात शोध घेऊनही मुलीचा थांगपत्ता लागला नाही. शेवटी नातेवाईकांनी पेण पोलीस ठाण्याशी संपर्क साधला. पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले आणि शोध मोहीम सुरू केली. मात्र दीर्घ शोधानंतरही काहीच हाती लागले नाही. दरम्यान गावकऱ्यांना जंगलात शोध घेत असताना त्या मुलीची चप्पल आणि अंगावरील ड्रेस आढळून आला, मात्र किशोरीचा काहीच पत्ता लागला नाही. त्यामुळे या घटनेला एक वेगळे वळण मिळाले असून विविध संशयांचे धागेदोरे तपासले जात आहेत. या घटनेची माहिती रायगड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांना मिळताच त्यांनी तातडीने CRP, QRT, श्वान पथक आणि खोपोली येथील बचाव पथकांना घटनास्थळी पाचारण केले असून परिसरात चारही दिशांना शोधमोहीम राबवली जात आहे. 24 तास उलटून गेले तरी या चिमुकलीचा काहीच ठावठिकाणा लागत नसल्याने पालक, ग्रामस्थ आणि पोलीस यांच्यावर चिंतेचे वातावरण पसरले आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. Janoday करिता विनायक पाटील, पेण.